फायनली अब तयार है हमारा गाजर का हलवा. गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहे सगळे? बरे आहेत ना? तर बघा, आज मी बनवते गाजराचा हलवा, कारण आहे ना स्वीटीला गाजराचा हलवा खायचा आहे आणि मी बनवत होती तर स्वीटी म्हणली, मम्मी हलवा बनवते तर व्हिडिओ घे. एक तर 5-7 दिवस झाले तुझ्या चॅनलला काहीच व्हिडिओ नाही आणि आपली यूट्यूब फॅमिली व्हिडिओची वाट बघत असते, त्याच्यामुळे घे काहीतरी बनवते, म्हणजे नवीन बनवते. मी पहिल्यांदाच बनवते गाजराचा हलवा, कधी नाही बनवलेला आणि खाल्ला पण कधीच नाही. तर स्वीटीला खायची होती, तर बुधवारी बाजारात स्वीटी म्हणली, मम्मी आपण गाजराचा हलवा बनवू, गाजर घे. तर मी गाजर आणली होती मस्त, आता गाजराचा हलवा बनवते. तर तुम्ही म्हणता ना आज शनिवार आला, बुधवार कधीच गेला. तर स्वीटीला ना सकाळचं कॉलेज असते बघा, 9 वाजता तिला कॉलेजमध्ये जावं लागतं, थंडीचं दिवस येतं, त्याच्यामुळे सकाळ सकाळ काही इतका <laughs> करणं होत नाही, तिच्या डब्यासाठीच मला वेळ जातो, त्याच्यामुळे 9 वाजता बरोबर तिला डब्बा द्यावा लागतो. मग याला करायला कधी वेळच भेटला नाही. मग आज शनिवारी सकाळची शाळा होती, पण ताई काय कॉलेजला गेली नाही बघा, कारण थंडीचा दिवस आहे, तुम्हाला तर माहिती आहे, त्याच्यामुळे ती गेली नाही. मग म्हणलं आज निवांत आहे तर आज बनवू गाजराचा हलवा. मी गाजराचा हलवा बनवायला घेतलाय बघा मस्त असा. इथं गाजर खिसत होती, ताई म्हणले घे व्हिडिओ मम्मी, मी धरते कॅमेरा. तर चालते म्हणलं, बोलते, धर कॅमेरा. ताईने कॅमेरा धरला बघा. मी इथं गाजर खिसून घेते मस्त अशी, त्याला आधी छेलून घेतली, आता खिसून घेते. आणि इथं ना याच्यासाठी आहे ना एवढीच आहे ना, त्याच्यामुळे इथं ना हे बदाम, काजू आणि मनुकं, साखर, दूध हे सगळं घेतलेलं आहे साहित्य, जेवढं लागतंय तेवढं. मी कधी बनवलं नव्हता, पण रेसिपी बघितली आणि बनवते. तर बघू आता स्वीटला हा गाजराचा हलवा कसा लागतोय आणि कसा नाही, म्हणजे चव लागते का नाही काय माहिती. बनवते तर इतक्या प्रेमाने मेहनतीने बरं का, त्याच्यामुळे तिला चव लागायलाच पाहिजे. हो, कशी तोंड करते बघितलं का? तर तुम्ही पण कधी बनवलाय का, आणि बनवला तर एवढंच असंच टाकतात का ते पण नक्कीच सांगा कमेंट करून मला. तर चला ही गाजरं आता खिसून झाली की मस्त असं तुपात गाजरं हे परतून घेणार आहे मस्त असं, आणि त्याच्यातच नंतर नाही सगळं सामान टाकणार आहे. तर बघू कसा होतोय कसा नाही ती नक्कीच बघा, बरोबर आहे का म्हणजे बरोबर करते का नाही ती, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, है ना. आता बघा हे गाजर खिसून झालेलं आहे. ही ना लय गार लागत होतं, सकाळ सकाळ फ्रीजमधनं काढलं त्याच्यामुळे खिसायला हाताला लय गार लागत होतं, बळबळ खिसलंय माहिती आहे तुझ्यासाठी. आणि दाजींसाठी ना इकडे चहा ठेवलाय बघा, कारण सकाळ सकाळ चहाची सवय आहे ना, दाजींची आंघोळ झाली म्हणजे चहा ठेवा दाजींसाठी तोवर, आणि आपलं चलून द्यावा तोवर चलतोय तोवर. गावरान असं म्हशीचं तूप पण घेतलंय बघा इथं, आणि ह्या डब्यात काढायचं. ताई तू ह्या डब्यात ते तूप काढ, कारण आहे ना ह्या डब्यात आहे ना रोज ताईला चपातीसाठी तूप त्या डब्यात तिथंच असते माझ्यापाशी, त्याच्यातनं काढायचं, याच्यात घ्यायचे, याच्यात कमी होतं त्याच्यावर म्हणलं त्याच्यातलं काढावं.
आणि ही सागरने आणून दिलं या तूप, म्हणलं तिला दे खायला, म्हणजे तब्येत वाढून जरा. सागरने आणून दिलेलं आहे बघा तूप.
दोन दोन म्हशी म्हणलं, ह्याच्यावर दुसऱ्या म्हशीला दूध तूप आणले.
होय.
हा, अंड्या अंड्या ह्याच्या दोन म्हशी आहेत, तर दुसऱ्या म्हशीला दे म्हणून.
चला, हे झालेले सगळं खिसून, इथं काजू बदाम हे पण खिसून घेतलेले. इकडं ना तूप गरम करायला ठेवलंय आणि विलायची सोलायला घेतली बघा. आता विलायचीच राहिली होती पाठीमागं, तर काय आता विलायची सोलन आणि मी हे मस्त असं परतून घेते. ओके, विलायची घेत आहे सोलून, बारीक करायची तिला. टक्का झालं गरम. मस्त आता आपण याला चांगला भाजून घेते. गाजर भाजून झालंय बघा आता, चांगलं असं भाजलंय, कलर आलेला आहे त्याला. आणि इथं ना ही साखर आता टाकून घ्यावी वाटते मला याच्यात, साखर ही जास्त होईल काय. आणि इथं ना ही घेतलंय बघा काजू बदाम विलायची आणि मनुकं. मनुकं नसतात बरं का, काजू बदाम विलायचीच असतं, पण मनुकं आपलं होतं म्हणून मी घेतलंय आपलं असंच. तर आता ना साखर टाकून घेते याच्यात. बस का, लय गोड नको, लय गोड म्हणल्यावरती खाऊ वाटायचं नाही. साखर टाकून चांगलं याला आता असं हलवून घेते. चांगलं साखरेचं पाणी होतंय बघा, लगेचच साखर विरघळायला लागली. हे पण घेते टाकून सगळं. विलायची काढायची राहिली होती, नंतर विलायची काढली. तर याला चांगलं परतून घेते आणि मग दूध ओतते. मग झाला आपला गाजरचा हलवा तयार. चल झालं हे, आता याच्यात दूध ओतून घेते. होतो का?
एवढंसच?
मग काय पातळ करायचं, खीर खीर बनवायची आहे का?
हा, कर कर.
बस का? ओके, आता याला चांगलं 5 मिनिटं राहून देऊ असंच आपण. चला, याची रेसिपी ना मी 4 दिवस झालं बघितलेली, 4-5 दिवस झालं. त्याच्यावरती आज बनवायला घेतलं. आज काय रेसिपी बघितली नाही, काय नाही, असंच बनवलंय माझ्या मनाने. तर कसा होते आणि कसा नाही काय माहिती, तायशाला आवडायला पाहिजे फक्त. बस, इतकी मेहनत केलेली, इतक्या प्रेमाने केलेलं काय वाटायचं नाही.
<laughs> असं म्हणलं मग चांगलंच म्हणावं लागेल आणि काय.
चांगलंच
वास येतोय हो चांगला.
येतोय का?
त्यात जरा मसाला टाकते म्हणजे.
मसाला.
तिखट खायला चांगला अजून.
होय, साखर दूध कशासाठी टाकले? हा, मसाला टाकायसाठी.
जे काय, चल टेस्ट कर तू पहिलं. नको बाई, त्याला बी नको वाटतंय.
गरम गरम गाजर का हलवा तैयार है. किसको किसको खाना है, जल्दी जल्दी आ जाओ. चलो चलो चलो.
ते म्हणते मला नाही खायचं, मला नाही खायचं, मला नाही खायचं.
फाइनली अब तैयार है हमारा गाजर का हलवा.
ए, मराठीत बोल.
ए चल, असू दे. गाजर का हलवा है, त्याच्यामुळे हिंदी येते का तोंडात. तो अब ये गाजर का हलवा हम देंगे तुम्हारे जीजा को और स्वीटी को. ये दोनों बताएंगे चख कर कैसा हुआ है गाजर का हलवा. तो सेम सेम हुआ, वाह.
त्याला दे की अगं, ते वाट बघतंय.
इधर जाके बैठा है. मना किधर गया?
नाही, मण्याची ह्याची भांडणं होतं, त्यामुळे मण्या बाहेर आहे.
मना भी कह रहा था, मुझे भी दो, मैं भी बताता हूँ कैसा हुआ है गाजर का हलवा. तुमने पहली बार बनाया है ना, तो मैं चख के बताता हूँ. तो अब ये गाजर का हलवा लेकर मैं जाऊंगी अब पहले तुम्हारे जीजा के पास, फिर स्वीटी को और फिर मैं खाऊंगी सबसे लास्ट. तो पहले जीजा को.
अगं, त्यात चमचा किती?
ही धर ना. नाही, ही माझं ही धर. तुझा मी माझ्या हातात घेते, नाहीतर इथं जॅक्या उद्घाटन करत.
गवास.
चला ओ उठा. स्वीटी ना सकाळ सकाळ अभ्यास करत बसलेली बघा इथं. तिने ना ह्या रजाईची घडी केली नाही, तशीच ठेवली आणि तशीच आली गाजरचा हलवा खायला. मग अभ्यास करत बसली होती. प्रकल्प काय लिहित होती?
हा, प्रोजेक्ट आणि प्रॅक्टिकल.
आणि प्रॅक्टिकल.
प्रॅक्टिकल.
तर तिचं सकाळपासून चाललं होतं लिहायचं आणि दाजी बसलं सकाळ सकाळ पिक्चर बघत. दाजी कुठे गेलं?
काय माहिती कुठे गेलं.
मी घेऊन आली, कुठे गेलं? बरं, तू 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 सांग.
हात झाला गेलं तर.
हा, हात धुवायला गेलं. का चमचा आणलाय की असं दे, पारुशी आहे, काय होतंय? हा, चल खाऊन सांग पटदिशी मला कसं झालंय ते.
पप्पा आले, पप्पाला.
आधी तू खा ना. एक गाजर का हलवा.
खायच्या आधीच कमी केला.
खरं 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 खरं.
खरं खरं विचार पप्पाला.
कसं झालंय जरा हसून सांगा.
मस्त आहे.
हा.
मस्त आहे.
खरं का? चव कशी लागते?
चांगलं लागते, गाजरासारखे.
गाजरासारखी.
मग तर काजूचा आला सगळा.
कशी लागते?
होय, म्हणजे साखर जास्त कमी काय नाही ना?
नाही.
दूध तर काय मापातच टाकलंय.
मी एकदा केलं बघ काहीतरी चुलीवर तसलं.
चुलीवर तू ना गुलाबजाम नाही, नारळाचं केलं दूध वड्याचं.
नारळाचं. तसं लागतं.
हा, नारळाचं केलं तू खिसून असंच केलं, अशाच पद्धतीने केलं, पण ती त्याच्यात नारळ होता, याच्यात गाजर आहे, त्याच्यामुळं.
तसं लागतं जरा जरा.
हम्म? तसंच लागतंय का? तर ही आता माझ्यासाठी एवढा ठेवलाय बघा दाजींनी. तुम्ही का जास्त घेतला नाही?
बस.
का? या जाके या, चल तुला पण देते, चल या इकडं, या या या, चल. चांगलं झालं ना? हा, मग खावा पटापटा. दाजींनी तर संपवला पण.
चांगलं लागतंय.
हा, इतक्या मेहनतीने बनवलंय, बरं झालं, चांगलं लागतंय म्हणले दोघं पण, नाहीतर मग काय. पण आता पुढच्या बुधवारी पण म्हणू नको मम्मी घे गाजर, हा खायासाठी घे, पण ही याला लय कुटाणा करावं लागतंय, त्याच्यामुळं रविवार लय नाही कुटाणा, हा थोडाच आहे, एक 15-20 मिनिटात तर नाश्ता तयार झाला.
लय काय कुठं नाही तेव्हा. थोडंसंच आहे. बघते बघते.
काय काय ते जाऊ दे. होय, 15-20 मिनिटात तर नाश्ता तयार झाला पूर्ण.
लय नाही वेळ लागत.
पाणी.
हं?
लय नाही वेळ लागत.
तर चला आता मी पण घेते हे खाऊन आणि नंतर ना मग स्वयंपाक बनवायचा जेवण करण्यासाठी. तर हे सकाळ सकाळचा नाश्ता म्हणला, आज आहे सुट्टी, निवांत आहे, त्याच्यामुळे ही नाश्ता बनवाव म्हणून मी नाश्ता बनवायला घेतलेला. तर आता बनवायचा स्वयंपाक. तर चला व्हिडिओला करतो इथं चेंड आता. Bye bye.